संस्कार धाम विद्यालय -मराठी माध्यम या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणाबरोबर सर्व कलागुणांना वाव देऊन सर्व गुण संपूर्ण विद्यार्थी घडवण्यासाठी संस्कार धाम विद्यालय -मराठी माध्यम या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन राजश्री सचिन गुजर चार्टर्ड अकाउंट महाड, द्वारकानाथ गुरव अध्यक्ष रोटरी क्लब महाड, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत मोहोत, संदीप गायकवाड समाजसेवक एरुणकर तरे वर्षा तसेच बालविद्यार्थी व युवक सुधार संस्था अध्यक्ष नथुरामजी निंबरे, संस्थेचे खजिनदार भरत कदम, सहसचिव काशीनाथ पवार, संस्थेचे सदस्य विठ्ठल कंक, विजय नाईक काप, मुख्याध्यापक श्री पाटील प्राथमिक शाळा सौ कदम, मुख्याध्यापिका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जाधव व सर्व विभाग प्रमुख पूर्व प्राथमिक शाळा यांच्या हस्ते व इत्यादी दहावीच्या विद्यार्थिनींच्या सुरेल ईशस्तवनाने करण्यात आले. इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक खैरे, पूर्व प्राथमिक इंग्रजी माध्यमाच्या विभाग प्रमुख करडे यांनी खास उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे आयोजन संस्कार धाम विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून नृत्याचा कला आविष्कार दाखवत श्रीराम आणि लोकनृत्य या संज्ञेने सर्व पाहुणे आणि प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक नितीन ढेपे व श्रीमती नैना परब यांनी केले. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम मुख्याध्यापक पाटील, मुख्याध्यापिका कदम, जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पुस्तकी ज्ञान देणारी संस्था नसून त्या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचे अनेक उपक्रम, निरनिराळे उपक्रम वर्षभर राबवले जातात आणि या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थी हा गुणवत्तापूर्ण आणि त्याचा संपूर्ण विकास कसा होईल या दृष्टीने प्रयत्न केला जातो. या शाळेमध्ये 2021-22 या दरम्यान आपल्या महाडमध्ये, महाड पोलादपूर ह्या भागामध्ये जो पूर आला, या पुराच्या दरम्यान मला या शाळेमध्ये येण्याची संधी मिळाली आणि तेव्हापासून या शाळेमध्ये मी जोडला गेलेलो आहे. आणि त्या ठिकाणी जे काही पुरामुळे झालेले जे काही नुकसान होतं आणि त्या नुकसानानंतर या शाळेने अतिशय कमी वेळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे पुन्हा उभारी घेतलेली आहे. या ठिकाणी मी काम करत असताना नेहमी पाहिलं की या शाळेचे संचालक मंडळ, अध्यक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारा संपूर्ण शिक्षक वृंद हा अतिशय मेहनती आहे आणि अतिशय मेहनती असल्या कारणाने या शाळेचं पुन्हा नव्याने त्यांना एक चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि त्या शाळेमध्ये मगाशी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सरांनी सांगितलं की कशा स्वरूपात ही संस्था उभारलेली आहे. अतिशय कष्टातून ही संस्था अतिशय चांगल्या प्रकारे नावारूपाला आलेली आहे. मित्रो, या ठिकाणी मी आपल्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, कारण या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त उत्सुकता असते ते आपल्या छोट्या मुलांचे कलागुण पाहण्याचा जो कार्यक्रम इथे आहे, त्या मुलांचा कार्यक्रम पाहण्याची आपल्याला जास्त उत्सुकता असते. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून आपण पालक म्हणून एक महत्त्वाची जबाबदारी आपली आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडणे, कारण शाळेमध्ये विद्यार्थी जात असतात त्या ठिकाणी असणारे शिक्षकवृंद हा त्या विद्यार्थ्याला घडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचबरोबर आपल्या पालकांनी देखील त्या विद्यार्थ्याला आपल्या पाल्याला घडवण्यासाठी जर सहकार्य दिलं तर येणारा हा जो काळ आहे अतिशय स्पर्धेचा काळ आहे आणि या स्पर्धेच्या काळामध्ये जर टिकायचं असेल तर पालक, शिक्षक आणि विद्यार्थी या तिघांनी जर एकत्र येऊन जर काम केलं तर नक्कीच आपला विद्यार्थी, आपल्या महाड तालुक्यातील ह्या शाळेतला विद्यार्थी अगदी ज्या ज्या स्पर्धा आहेत, जे स्पर्धा परीक्षा आहेत, त्या UPSC MPSC सारख्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी चमकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तिन्ही घटकाचे योगदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि अशा पद्धतीचं जर आपण सर्व पालकांनी जर विद्यार्थ्यांच्या बरोबर शिक्षकांबरोबर एकत्र येऊन जर काम केलं तर नक्कीच आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बघा, आताच या शाळेच्या मुलांनी लिहिलेलं हस्तलिखित होतं, त्या हस्तलिखित मी वाचताना त्या ठिकाणी सुंदर असं रिया नितीन मालुसरे यांची या ठिकाणी कविता मला मिळाली, वाचायला मिळाली. त्यामध्ये म्हटलेलं आहे की मन स्थिर असू दे, बाकी सगळं बदलतं. मन स्थिर असू दे, बाकी सगळं बदलतं. वाईट वेळ हाच खरा कसोटीचा काळ. क्षमता ओळख स्वतःची, गळा पडेल यशाची माळ. बघा, अतिशय मेहनत जर केल्यानंतर तुम्हाला यश हे विद्यार्थ्यांना आल्याशिवाय राहणार नाही आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे निरनिराळ्या उपक्रमांमध्ये भाग घेऊन एक चांगलं यश प्राप्त केलेलं आहे. असं शैक्षणिक यश देखील प्राप्त करा आणि आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे.